नमस्कार, एम एन न्यूज नेटवर्कच्या बातम्यांच्या विश्वात आपले स्वागत. आम्ही घेऊन आलो आहोत देश विदेशातील ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी. आपल्या विश्वासार्ह माहितीसाठी आम्ही नेहमीच तत्पर. चला पाहूया आजच्या प्रमुख बातम्या. झारखंड डी जी पी नियुक्ती प्रकरण. झारखंडमधील डी जी पी नियुक्ती प्रकरणात उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. या प्रकरणी केंद्र आणि राज्य सरकारकडून खुलासा मागण्यात आला आहे. बीजेपीने नियुक्ती नियमांना आव्हान देत न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यासाठी दोन्ही पक्षांनी न्यायालयाकडे उत्तर सादर करण्यासाठी वेळ मागितला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता पंधरा जुलै रोजी होणार आहे. पुणे इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटना. महाराष्ट्रातील पुण्यात इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. बचाव कार्यात अडतीस जणांचा जणांना वाचवण्यात यश आले आहे, परंतु काही जण अजूनही अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. या घटनेची चौकशी सुरू आहे. बिहारमधील भीषण रस्ता अपघात. बिहारमधील हाजीपुरा छापरा राष्ट्रीय महामार्गावरील बाजितपूर गावाजवळ मक्याने भरलेली पिकअप व्हॅन टायर फुटल्याने उलटली. या भीषण अपघातात दोन महिलांसह पाच जणांचा मृत्यू झाला, तर सोळा जण जखमी झाले आहेत. ही व्हॅन दिगवारा येथून सराईकडे चुरा बनवण्यासाठी मक्याची वाहतूक करत होती. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले असून तपास सुरू आहे. भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतर मोदी ट्रम्प यांची भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या तीन देशांच्या दौऱ्यावर आहेत. ऑपरेशन सिंदूरनंतरचा हा त्यांचा पहिलाच परदेश दौरा आहे, ज्याकडे जगाचे लक्ष लागले आहे. कॅनडामधील जी सेवन शिखर परिषदेत पंतप्रधान मोदी जागतिक नेत्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी त्यांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत भेट होण्याची शक्यता आहे. भारत पाकिस्तान युद्धबंदीनंतर ही दोन नेत्यांची पहिलीच एकत्र उपस्थिती असेल. वन प्लसचे नवीन लॉन्च. वन प्लस पुढील महिन्यात आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतात वन प्लस समर लॉन्च इव्हेंटमध्ये नॉर्ड पाच मालिकेतील दोन नवीन स्मार्टफोन्स वन प्लस नॉर्ड पाच आणि वन प्लस नॉर्ड सी ई पाच तसेच वन प्लस बड्स चार वायरलेस इयरफोन्स लॉन्च करणार आहे. ही उत्पादने दुपारी दोन वाजता लॉन्च केली जातील, अशी घोषणा कंपनीने केली आहे.
राष्ट्रीय जनगणना दोन हजार सत्तावीस. राष्ट्रीय जनगणनेची प्रतीक्षा अखेर संपली आहे. गृह मंत्रालयाने जनगणना कायदा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या जनगणना आणि जातींच्या जनगणनेची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. ही जनगणना दोन टप्प्यात पूर्ण होईल आणि डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत सविस्तर डेटा जाहीर केला जाईल. यामुळे अचूक लोकसंख्या डेटा गोळा करण्याचे उद्दिष्ट साध्य होणार आहे. मणिपूर हिंसाचारावरून काँग्रेसचा पंतप्रधानांवर निशाणा. मणिपूरमधील हिंसाचारावरून काँग्रेसचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यावर टीका केली आहे. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी म्हटलं आहे की मे दोन हजार तेवीस नंतर पंतप्रधानांचा हा पस्तीसवा परदेश दौरा आहे, परंतु ते एकदाही मणिपूरला गेले नाहीत. मणिपूरकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. इराणमधील भारतीय विद्यार्थ्यांची सुटका. इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षामुळे इराणमध्ये अडकलेल्या पंधराशे भारतीय विद्यार्थ्यांना आर्मेनिया मार्गे भारतात परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इराणने आपल्या सीमा खुल्या असल्याचे सांगितले असून परदेशी नागरिकांना कधीही बाहेर पडता येईल असे स्पष्ट केले आहे. इस्रायलचे इराणवर पुन्हा हवाई हल्ले. इस्रायलने इराणवर पुन्हा हवाई हल्ले केले आहेत. या हल्ल्यांमध्ये क्षेपणास्त्र लॉन्चरने भरलेला ट्रक उद्ध्वस्त करण्यात आला. गेल्या चार दिवसात इराणमधील दोन हजार दोनशे चोवीस नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. विजय रुपाणी यांना श्रद्धांजली. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे अहमदाबाद विमान अपघातात निधन झाले. त्यांच्यावर राजकोट येथील रामनाथ पारा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, गुजरातचे मुख्यमंत्री, राज्यपाल आणि इतर नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. आजच्या बातम्यांचा हा आढावा होता. एम एन न्यूज नेटवर्कवर तुम्हाला नेहमीच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या मिळत राहतील.